डोनाल्ड ट्रम्प यांनी व्हिसा सिस्टममध्ये असे काही बदल केले ज्याने संपूर्ण जगाला फटका बसलाय आणि याचा आता फायदा होतोय अमेरिकेला, पण याचं नुकसान भारताला होतंय की नाही याबद्दल जाणून घेऊयात. H1B व्हिसाची जी किंमत आहे ती 20 पट जास्त झाली आहे, ज्यामुळे आता भारतीय विद्यार्थी, प्रोफेशनल्स यांना अमेरिकेला जाण्याचे जे दरवाजे आहेत ते बंद झालेत. आता अमेरिका फक्त आणि फक्त रिच, सुपर रिच लोकांसाठीच आहे असं म्हणता येईल. 20 सप्टेंबरच्या सकाळपासूनच Donald Trump visa policy, H1B व्हिसाची किंमत वाढली आहे अशाबद्दलची चर्चा तुम्ही सोशल मीडिया किंवा मेन स्ट्रीम मीडियावर नक्कीच ऐकली असेल. या सगळ्या चर्चेतून नक्कीच तुमच्या मनात एक प्रश्न पडला असेल की नक्की हा H1B visa काय आहे, याची किंमत कशी काय वाढली आहे, किती वाढली आहे आणि याचं नुकसान होणार आहे की फायदा? या प्रश्नांचीच उत्तर आपण आजच्या स्पेशल रिपोर्टमध्ये जाणून घेऊया. नमस्कार, मी साक्षी पांचाळ, आपण पाहताय न्यूज अनकटचा स्पेशल रिपोर्ट. H1B visa हा एक वर्क व्हिसा आहे जो अमेरिका तिथे येणाऱ्या प्रोफेशनल्सला किंवा व्यावसायिकांना कामगार म्हणून देतो. हा व्हिसा पूर्वी 3 वर्षांसाठी दिला जातो, नंतर तो 6 वर्षांसाठीच आणि नंतरच तुम्ही अमेरिकेचे रहिवासी आहेत असं तुम्हाला घोषित केलं जातं, म्हणजेच तुम्हाला ग्रीन कार्ड मिळू शकतो याचे चान्सेस वाढतात. पूर्वी किंवा आत्ताच याची जी आहे 85,000 लोकांना हा व्हिसा दिला जातो. त्यामधील 65,000 जे आहेत ते सर्वसामान्य लोक असतात आणि 20,000 अमेरिकनसाठी असतात. यामधीलच 70 ते 72% हे भारतीय आहेत ज्यांना हा H1B visa दरवर्षी दिला जातो. आता सर्वत्र या प्रस्तावाबद्दल चर्चा चालू आहे, म्हणजेच डोनाल्ड ट्रम्प यांच्या H1B visa पॉलिसीमध्ये काही बदल झाले आहेत, याबद्दल जाणून घेऊयात. पूर्वी हा जो व्हिसा आहे तो व्हिसा 1.4 लाख किंवा 4.4 लाख पर्यंत यायचा भारतीय रुपयानुसार. आता तीच किंमत जर डॉलर्समध्ये बघायला गेली तर 1 लाख डॉलर्स इतकी झाली आहे. त्याचं जर कन्व्हर्जन आपण इंडियन करन्सी, इंडियन रुपीमध्ये केलं तर 88 ते 90 लाख रुपये इतकं होतं, म्हणजे जवळपास 20 पट जास्त याची किंमत वाढली आहे. त्याला तितका हाईप मिळाला आहे. ते निश्चितच आपल्यासारख्या भारतीय विद्यार्थ्यांना किंवा मिड लेवल प्रोफेशनलसाठी एक खूप मोठी किंमत आहे. आता आपण जाणून घेऊयात की अमेरिकन विद्यार्थ्यांना याचा कसा फायदा होईल आणि अमेरिकन्सला याचा काय फायदा होईल. आता अमेरिकन विद्यार्थी जे आहेत त्यांच्यासाठी तिथे एम्प्लॉयमेंट जास्त होईल आणि तिथलं जे उत्पन्न आहे तो तिथली इकॉनॉमी तिथल्या तिथेच सर्कल करेल, म्हणजे तिथेच तो सायकल पूर्ण होईल, तिथेच उत्पन्न होईल आणि तिथेच त्याचा फायदासुद्धा होईल, इकॉनॉमी तिथल्या तिथेच फिरेल. आता याचं नुकसान आपल्या भारतीयांना होणार, कारण H1B visa मिळणारे 70 ते 72% हे भारतीय होते.
अनेक भारतीयांचं स्वप्न असतं की तिथे जाऊन स्टार्टअप करायचं किंवा अनेक मिड लेवल प्रोफेशनल्स असतात जे तिथे जाऊन त्यांची ग्रोथ होते. आता तीच ग्रोथ आता कमी होईल, कारण याला कुठेतरी एक पूर्णविराम लागेल. अनेकांचं स्वप्न होतं, ते स्वप्नसुद्धा आता धुळीत मिसळलं गेलंय. भारताला धक्का निश्चितच बसलाय, पण याचा धक्का पुढे जाऊन अमेरिकेला बसेल याचा आपण विचार करायला हवा, कारण अमेरिकेचं टॅलेंट पूल आहे भारत. भारतमधले अनेक विद्यार्थी तिथे जाऊन शिक्षण घ्यायचं आणि तिथे जाऊन व्यवसाय सुरू करायचा आहे, म्हणजे स्टार्टअप करायचे. आता या स्टार्टअप्सची कमी तिथे होईल, म्हणून तिथे इनोव्हेशन कमी होईल. इनोव्हेशन कमी झालं की त्यांची जी इंटरनॅशनल इमेज आहे ती सुद्धा कमी होईल. कारण कुठे ना कुठे असा संदेश गेला आहे, कारण अमेरिका आता फक्त आणि फक्त एक सुपर रिच कंट्री आहे का, असा संदेश आता संपूर्ण जगभरात पसरला आहे. भारत अमेरिकेचा खूप मोठा ट्रेड पार्टनर होता आणि कुठेतरी त्या व्यापाराला सुद्धा एक पूर्णविराम लागला आहे. त्यांच्या इंटरनॅशनल रिलेशन्स आहेत ते सुद्धा कुठे ना कुठे मागे गेलेले आहेत आणि यालाच आपण एक संधी म्हणून पाहूयात का, कारण भारताचं जो टॅलेंट आहे तो ब्रेन जो डाऊन व्हायचा तोच सगळा अमेरिकेत जायचा, तोच सगळा युसेज आपण आता इंडियामध्ये करू शकतो, त्याच टॅलेंटचा वापर आपण इंडियात करू शकतो. अनेक कंपनीज, IT companies जसं की इन्फोसिस, HCL, Wipro अशा अनेक कंपन्या ज्या होत्या भारतीय IT कंपन्या, त्या अमेरिकेत जाऊन काम करायचा, त्यांचाच आता वाढ आपण आपल्या भारतात करू शकतो आणि याच संधीचं आपण सोनं करूयात. याबद्दल तुमचं मत काय आहे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत पाहत रहा NewsUncut.